नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे अंबेजोगाई रोडला मयूरबन सोसायटीमध्ये तीस बाय पन्नास एंट्री केल्यानंतर डाव्या हाताला जे रोड आहे त्या ठिकाणी वीस फुटाच्या रोडला आपल्याकडे पंधराशे स्क्वेअर फूटचा प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. रेट साडेसहा हजार रुपये स्क्वेअर फूट आहेत, निगोशिएबल आहे. ज्यांना पाहिजे असेल त्यांना नक्की संपर्क करा, ऑफिसला व्हिजिट करा, रजिस्ट्रेशन करा, तुम्हाला फ्लॅट प्लॉट दाखवण्यात येईल. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे अ- अंबेजोगाई रोडला कॉक्सेट कॉलेजच्या समोर जे मयूरबन सोसायटी आहे त्या सोसायटीमध्ये पंधराशे स्क्वेअर फूटचा खुला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. समोरील बाजूला बघू शकता वन गेट कॉलनी सोसायटी आहे. साडेसहा हजार रुपये स्क्वेअर फूट रेट मालक सांगत आहेत. ज्यांना पाहायचं त्यांना नक्की संपर्क करा. हा मेन रोड आहे अजिंक्य सिटीचा, मयूरबनचा. ह्या रोडपासून या रोडला टच प्लॉट उपलब्ध नाही. या रोडपासून आतमध्ये जाणारा जो रोड आहे, लेफ्ट राईट जो रोड जातो त्या डाव्या बाजूच्या रोडला आपल्याकडे ओपन प्लॉट विक्रीसाठी उपलब्ध आहे. ज्यांना खरेदी करायचं असेल त्यांना नक्की संपर्क करा. आणि अशाच नवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या laturpropertyadda या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला प्रॉपर्टीचे अपडेट्स मिळत राहतील. आजूबाजूला बघू शकते खूप उत्तम सोसायटी आहे आणि विशेष म्हणजे मेन रोडपासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये आहे. त्यामुळे तुम्हाला घर बांधण्यासाठी, राहण्यासाठी खूप चांगला एरिया आहे.